मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत मराठी चित्रपटसृष्टीतील अप्सरा आली फेम अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी आज धुळे जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी बहुल बोराडी गावाला भेट दिली. त्यांच्या या भेटीमुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. बोराडी गावात पोहोचताच ग्रामस्थांच्या वतीने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचे पारंपरिक आदिवासी नृत्य, ढोल ताशांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात जंगी स्वागत करण्यात आले. गावातील महिला, युवक आणि लहानग्यांनी मोठ्या उत्साहात त्यांच्या स्वागतासाठी सहभाग घेतला. या भेटीदरम्यान सोनाली कुलकर्णी यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत बोराडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला व बालकल्याणाशी संबंधित योजनांबाबत त्यांनी माहिती घेतली. तसेच गावातील लहानग्यांशी संवाद साधत त्यांच्या शिक्षणाबाबत आणि भविष्याबाबत प्रेरणादायी संवाद केला. शासकीय योजना केवळ कागदावर न राहता त्या तळागाळातील नागरिकांपर्यंत प्रभावी आणि जलदगतीने पोहोचाव्यात यासाठी अशा प्रकारच्या भेटी उपयुक्त ठरत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बोराडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेल्या विविध विकासकामांचे उद्घाटन देखील अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी बोराडी गावासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या या आदिवासी गावात आज एक वेगळाच आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेचा माहोल निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
पहिल्यांदाच मला धुळे जिल्ह्यातील इतक्या शेवटचं गाव आहे या जिल्ह्यातलं, सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं, त्यामुळे इतक्या लांबपर्यंत येण्याची संधी मला पहिल्यांदाच मिळाली आहे आणि ही संधी फार फार विशेष आहे, कारण अतिशय सुंदर अशी एक योजना किंवा अभियान सुरू आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, ज्या अंतर्गत ग्रामीण भागातला विकास, ग्रामपंचायतींना सक्षम बनवणे आणि महिला सक्षमीकरण, डिजिटलायझेशन शाळांमध्ये, या सगळ्या विविध प्र उपक्रमांमधनं ग्रामीण भागात ग्रामपंचायती ज्या आहेत त्या आणखी जास्त सशक्त करण्याचा एक प्रयास आहे. आणि या सगळ्या प्रयासामध्ये आपल्याबरोबर सरकार आहे, प्रशासन आहे, ग्रामपंचायत आहे. तर मला असं वाटतं आम्हा कलाकारांनी देखील हातभार आपला लावला पाहिजे. त्यामुळे तो जो काही छोटा मोठा सहभाग आहे तो आमचा आहे. त्यामुळे प्रसारासाठी साठी आणि आपल्या सगळ्या ग्रामस्थांना आणि ग्रामसेवकांना, जे खरं तर ग्रामपंचायतीत असून नसून देखील खूप जोशाने, खूप उत्साहाने या अ, अभियानात भाग घेत आहे, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी खरं तर इथे मी आली आहे. अ, कुठलीही योजना अ, ही फक्त शासनापुरती किंवा सरकारपुरती मर्यादित नसते. जोपर्यंत गावकरी सगळे एकत्र येऊन लोक चळवळीतनं, लोकसहभागातनं काम करत नाहीत, तोपर्यंत खऱ्या अर्थाने अ, विकास काम पूर्ण होत नाही. त्यामुळे लोकांना आवाहन करायला आली आहे की एकत्र या आणि बक्षीस खूप मोठं आहे, ते जे गावाला मिळणार आहे आणि गावाच्या विकास कामासाठी मिळणार आहे. त्यामुळे धन्यवाद.
आज आम्ही मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियानाच्या माध्यमातून शासनाने जो आम्हाला दिलेला प्रोग्राम होता, ज्या अभियानाचं ज्यांच्याकडे विभागाला नेतृत्व दिलेलं आहे प्रचार प्रचार आणि प्रसार करण्याचं, अशा सोनाली कुलकर्णी ज्या अभिनेत्री आहेत त्या आपल्या गावात आलेल्या होत्या आज आणि त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्याबरोबर आलेले अधिकारी म्हणजे शिवसाहेब असतील, डेप्युटी शिव असतील, मॅडम असतील, हे सगळे लोक आले आणि गावाचा उत्साह बघून त्यांनी सुद्धा आम्हाला शंभर टक्के आपण या अभियानामध्ये शंभर गुण मिळून शंभर टक्के पास व्हाल असं आम्हाला त्यांनी प्रोत्साहित केलेलं आहे.